हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipes मध्ये. गाईज, आज मी तुमच्यासोबत काही शेअर करणार नाही, कारण की आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे, मी आणलाय आज नवीन मटका. तर काय शेअर करत आहे, मटका धुण्याची ट्रिक. चला तर मग बघूया. मी इथं चमचे पण आणलेत मटक्यासोबत, दोन लाकडी चमचे आणि रवी पण आणली आहे. रवी होती माझ्याकडे पण मला ती आवडली म्हणून मी घेऊन आले. आणि एकदम मजबूत मटका आहे. मी हे भाजी बनवण्यासाठी आणलाय आणि कढाई पण आणली आहे मातीचीच, ती तुम्हाला नंतर दाखवेल. तर आपण मटका धुवून घेऊया. तर आधी मी असंच आणल्या आणल्या पाण्याने हिसळून घेतला, पण पाण्याने हिसळल्याने त्याला काहीच होत नाही, कारण की त्याच्यात आतून बारीक रेती असते. तर ती कसं धुवायची आपण, असं एक आपला किचन कपडा, कोणचा बी कपडा घ्यायचा आणि पाणी असं भरून घ्यायचं, थोडंसं पाच मिनिटं त्याला भिजू द्यायचं, भरून ठेवायचा फुल, पाच मिनिटं भिजू द्यायचा आणि मग कपड्याने त्याला मस्त आतून बाहेरून हे करून घ्यायचं. आधी आतून हे करायचं त्याला कपड्यानं, मग बाहेरून तो त्याची रेतीनं कपड्यानं निघून जाते. अशी आपण हात फिरवतो ना, हाताने नाही निघत, आपल्या हाताला ती रेती लागते आणि बोट कापतात. तर कधीच नवीन आणलेल्या मटक्यात हात घालायचा नाही, कारण की माझ्यासोबत घडलेलं आहे की माझे बोट कापले होते, कारण मी असंच हात घातला होता तर बोटांना ती रेती हे झाली होती, कापली होती. तर आता आपण कपड्याने एक बार धुवून घेतलं आहे. आता परत याला आपल्याला कसं धुवायचंय, आता मी हे अर्ध अर्ध पण नाही, थोडा अर्ध्याला कमी पाणी घेतलं आहे आणि हे गॅसवर ठेवलं. गॅसवर थोडं त्याला उकळू दिलं, जास्त उकळू पण नाही पण गरम केलं वाफा येईपर्यंत. आणि याच्यात अर्धा कप गव्हाचं पीठ टाकलं. तर आता हे पीठ आपल्याला असं एकदम मस्त रवीने हलवून घ्यायचे, कारण की पिठाने काय होतंय, ते आपल्या गाडग्याला खड्डे खुड्डे काही हे असतात ना, ते अं, त्याच्यात बसलेली रेती हे हे कसं एकदम चोपडं होतंय.
लांब घे थोडं.
तर आपल्याला हे पीठ ना असं त्याच्यात टाकून गद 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 शिजून घ्यायचंय आणि आपल्याला हलवायचं पण, तुम्ही चमच्याने पण हलवू शकतात. माझ्या माझ्याकडे ही मी नवीन रवी आणली म्हणून ट्राय करते त्यानं. तुम्ही चमच्याने पण असं मस्त गद गद हलवून शिजून घेऊ शकतात.
गरम नाही पाणी?
आणि मग ते झालं की आपण याला गार होण्यासाठी पाच ते दहा मिनिटं थंड होण्यासाठी खाली ठेवून द्यायचं.
तयार झाला.
ठेवून दिलं, बघा किती काळं जहर पीठ झालंय.
इकडून ये, इकडून ये, तिकडून नाही दिसणार, इकडून ये.
आणि मग ते थंड झालं की त्याला धुवून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे. तर हे काय ना, जेवण बनवायला मग आपल्याला कसलीच भीती नाही, कारण की आपण एकदा कापडाने धुवून घेतलं, नंतर मग असं पण पाण्याने धुतलं, नंतर पीठ शिजून घेतलं, तर मग याच्यात हे नवीन माती भीती राहिलेली सगळी क्लीन होऊन जाते ह्या शिजवण्यात. मग तुम्ही त्याच्यानंतर काही पण गोड बनवून खाऊ शकतात, काही हलवा बिलवा काही बी बनवायचं थोडंसं गोड, आणि नंतर मग कोणत्या बी भाजीला वापरू शकतात.
तर माझी मटका धुण्याची ट्रिक आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या मटक्यामध्ये भाजी बनवताना. बाय.